Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढा मी पत्र आणले सर.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला ते याला काय
ऑब्जेक्शन घेतलं ना?
हे काय ह्याच्यामध्ये?
पहिल्या जो होता ना ते तुला माहिती असेल ना?
नाही नाही, असं चढ का झालं इथं?
माहिती
ओढा आहे मग
ऑब्जेक्शन घेतलं. बाकी काय
कंपनीची बाउंड्री आहे दादा, इथनं कंपनीने बाहेर जायला.
ही खाली आणि ते वर एवढं का?
नाही नाही, ओढा नाही.
दादा, हा सगळा डोंगर भाग आहे दादा, इकडे सगळं वरती डोंगर आहे.
हा डोंगर आहे सगळा, ओढा नाही सर.
हा सगळा डोंगर भाग आहे. आता या
मग डोंगर MIDC मध्ये?
नाही नाही सर.
नाही, MIDC इथपर्यंत ॲक्विजिशन केलं. ही मारुंजी गावच्या हद्द आहे.
हा
ती हिंजवडी मान तीन गावात ॲक्विजिशन झालं.
हा,
तर हे मारुंजी तिथं झालं, तर इथून एक ॲक्सेस पाहिजे ना मारुंजी गावाला जायला. पूर्वीपासून याच्या जवळपास 10 वर्ष आम्ही सूत्र पाहिजे कंपनी भरपूर मिटिंग झाल्या. एम्बेसी कंपनी होत्या.
थोडं थोडं मागे, थोडं मागे.
लेकिन कितना वेट किती रहेगी
तर याच्यामध्ये आता आपण काय केलं, सध्या आपले जे बॅरिकेड लावलेले आहेत, आपण हे सगळं जेवढे आपल्याकडे भिंत होती तिथपर्यंत केले आहे. हे सध्या 14 मीटरवर बॅरिकेड आहे. सध्या आपल्याला रस्ता 14 मीटर मिळतो आहे.
इथं?
पण PMRDA आता आपल्याला सर इथे काय पुढे जी जागा मिळाली तिथे एंट्री एक्झिटसाठी जागा मिळाली, पण एंट्री एक्झिट मधून स्टेशनला एंटर मारायला इथे एक FOB करावा लागणार.
पुढं
तर FOB ची खांब येते
त्या किती उंचीवर आहे? म्हणजे खालनं
या कॉन्कोर्स लेवलला मॅच करायचं 6.5 मीटर. तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला PMRDA डायरेक्शन आला होता की 12 मीटर क्लिअर रोड द्या, त्याच्यानंतर 1.8 मीटरचा फुटपाथ द्या आणि त्याच्या पलीकडे खांब द्या.
कोई नहीं है पीछे? सॉरी भाई, sorry मुझे लगा पीछे कोई है.
तर त्याप्रमाणे सरांनी केलं.
पण 6 मीटर
12 मीटर, 12 मीटर रस्ता म्हणजे 4 लेन. पहिल्या स्थितीत आपल्याला 2 मीटर मिळत होता सर, 3 लेन, एक लेन लागला.
नाही, हा. नाही, पण मग तयार केला का रस्ता?
2 किलोमीटर झालं, 1 तास 50 मिनिटं वाहतूक कोंडीमध्ये अडकून आहे. हे चित्र रोजचे आहे. सामान्य नागरिकांचा खोळंबा होतो, वेळ वाया जातो, मानसिक त्रास होतो. रस्त्याच्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमध्ये अपघात धोका वाढलेला आहे. ही परिस्थिती हे आज अतुल आहे का रे? अतुल आज खूप चव्हाण. आपण नेहमी जनतेचं आम्ही प्राधान्य देतो. जर 2 किलोमीटर करता 1 तास 50 मिनिटं म्हणल्यावर काय?
MSIDC
हे पुढच्या ट्रिपला मी तिथं दीक्षितला म्हणा तुला बोलवलं, म्हणा दादा ज्यावेळेस तिथं व्हिजिट करणार आहे तुम्हाला आधी कळू. हांडेलाही सांगा आणि दीक्षितलाही सांगा. तुमचं नाही आहे का तिथं? नाही, मग ते खड्डे बुजून घ्या मग.
जर ह्यांनी केला तर त्यांना अडचण असेल तर काय करणार?
पण ते कोणीतरी बघितलं पाहिजे ना. अहो, इथं माने कुठे गेले? काय माहिती. दीप्ती, अहो इकडे हो. तिथं हे आमदार साहेब आणि इथे लोक म्हणतात इकडनं असा बाहेरचा रस्ता काढायचा आहे. तर तो रस्ता जर ह्यांची हद्द असेल तर हे, जर गायरानाची हद्द असेल तर आमचं कलेक्टर, आणि फॉरेस्टची हद्द असेल तर मोहितेला सांगू, मोहिते आता तिथे येतील, त्या पद्धतीनं करू. पण चांगला रस्ता करू. आता इकडनं ह्या आम्ही ही आता कंपनीने त्यांना डिस्टर्ब नको करायला. ते एक गेले होणार त्यांना, बाबा आम्हाला काय डिस्टर्ब नको.
हो, हे समोरचे जे स्पॉट आहेत सगळे, ही दुकान आहेत ना, त्या दुकानमुळं दोनच लेन तयार होतात.
तेच
त्यांनी म्हणून सगळ्यात लेन 3 लेनचं 2 लेनमध्ये कन्वर्ट होतं.
मारुती काय हा येत नाही.
ते बांधकाम कशाचं चाललंय? मगाशी दिसलं ते
ते नाही, ते पलीकडे तो रोड हे तोडलाय ना, त्याच्या पलीकडे.
अलीकड रोड आहे, कसला रोड आहे?
रोड आणि कच्चाच आहे कंपनीत जायला यायला आता पडलेला रोड आहे.
तो रोड आहे
कंपन्या झाल्यामुळे
हो, 30, 18 पासून 30.
18 पासून
मग आमचं म्हणणं आहे की बाबा सध्या 24 मीटरचा तरी घ्या. 24 मीटर मध्ये जिथं 18 असेल तिथं त्यांना मोबदला देऊ, म्हणजे 24 मीटरचा तरी रस्ता होईल ना. तसा आपल्याला पुढे 36चा करायचा आहे,
जिथं जॉईंट मेजरमेंट नुसार आपले जेवढे जास्त असेल ते तेवढे घेता येईल, जिथं कमी असेल तिथं दुसऱ्यांचं घ्यावं लागेल.
घेऊ ना मग.
इन्क्लुडिंग रोड
ते तेच म्हणतोय ना,
100 फूट आहे म्हणतात.
म्हणजे 100 फूट आहे त्यांचा कॅनल आणि रोड धरून.
100 फूट आहे H2.
त्यामुळे 100 फूट आहे.
हा, 100 फूट.
व्हेरिएशन आहे साहेब, व्हेरिएशन.
100 जागा आहे, 100 फुटाची जागा आहे, 30 मीटर आहे.
100 फुटाची जागा कॅनॉलसाठी ती ठेवलेली आहे पूर्ण.
तेवढी ठेवली, पूर्ण ठेवली.
पूर्ण ठेवली.
नाही नाही, त्याच्यापेक्षा पण जास्त आहे, त्याच्यापेक्षा पण काही ठिकाणी कमी आहे.
100. नाही नाही.
अहो ते दाखवा ना.
हा पूर्ण स्पॉट आहे, म्हणजे हा मार्केट हे पूर्ण मार्केट आणि जे ॲडिशनल पण जागा आहे ते काही MSCB करायचं केलं तर एक लेन
हा, जरा बाजू. ए बाबा, ए बाबा, दोन चार झाडं काढायला लागतील कामावर.
MSCB block दोन्ही बाजूला ते डीपी आहेत बघा, त्या रोडला सगळे एक लेन लागते, पूर्ण एक लेन मोकळी दिली पूर्ण.
थोडं मागे थांब जरा. हो सर.
ए सेल्फी.
समोरच्या बाजूला कॅमेरावाले.
ए सेल्फी. ए बाळा.
तुला तर हे बोलू का? अहो, जरा बाजूला हो ना. मला इथनं लोकांना जायला इकडनं रस्ता करायचा, ते कसा करायचा?
नाही, ते सर एसईझेडच्या आतमध्ये त्यांना अडचण आहे, त्यांना बाहेरून काढावं
तर मग आपण काय करू शकतो, नॉन प्रोसेसिंग म्हणून एक कॉन्सेप्ट असतो, नॉन प्रोसेसिंग करून घ्यायचा, मग तो प्रपोजल आम्ही तयार करू.
ह्याच्या पलीकडे तो त्याला एक आहे ना, त्याला एक साहेब
कंपनीच आहे ती पण. त्यांचीच आहे.
नाही, ह्यांचीच आहे.
बंद पडलेली.
आता त्याला एक पर्याय, आपण जे गेटमध्ये घुसलो ना, गेटच्या बाहेरून या कंपनी बाउंड्री आपल्याला रोड करू शकतो आपण.
हो, बंद पडलेली.
तिथे जे शेतकरी आपले जे स्थानिक ते पण होते, त्यांची 20-25 एकर जागा आहे, ते आमचे पण जागा. आणि रिंग रोड जो 65 मीटरचा आहे तो पण याच्या बाहेरून पडलेला आहे.
कुणाचा रिंग रोड आंतरराष्ट्रीय?
तो PMRDचा.
म्हणजे दोन रिंग रोड जे आहेत ते PMRD रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन
हा छोटावाला आतला. PMRD.
तेच ना, त्याच्यातला एक हा आणि तो पुढचा तो.
हा, हे झालं ना दादा, तर पुनावळे, कोलते पाटील जाणारे, नेरे, एक जरबिया सिमनेर इकडे जाणारे लोक.
आलं तुझ्या लक्षात? आता आम्हाला म्हसेंनी आणि राठोडांनी सांगायचं, हे आम्हाला करून पाहिजे, हे कसं करायचं गोष्टी करून हे पण आमचा करायचा प्रयत्न. त्याच्यानंतर महिना एक काम कर, स्टेशनला इथं.